भावना म्हणून तुम्ही उड्या मारू नका, तर तो ठावा आहे तो प्रॅक्टिकली उतरण्याच्या भूमिकेकडे तुम्ही कसे उतराल याचा अभ्यास करायला शिकलं पाहिजे. मग मला हे पद नाही भेटलं, मला ही जागा नाही भेटली, मला हे नाही भेटलं, मला ते नाही भेटलं, एवढ्या 70 वर्ष झाली आम्ही सत्तेकडे जाण्याचा मार्ग सोडून दिलेला आहे. आम्हाला नुसता गदामजुरी करायची नाही, तर येणाऱ्या सत्तेमध्ये कायापालट करणारा कार्यकर्ता म्हणून आम्हाला नाव लौकिक करायचं आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना दाखवायचं आहे इथली परिस्थिती आम्ही बदलू शकतो, आम्ही कोकणामध्ये पुन्हा अकोला पॅटर्न वापरू शकतो आणि इथे असणारा बहुजन वर्ग एका ठिकाणी आणण्यासाठी आम्ही कंबर कसू शकतो आणि ही जबाबदारी आज मी महिलांना देऊ शकतो. महिलांना मी आवर्जून सांगेन की आपण आता पदर खोसला पाहिजे. आपल्याला चांगला ठाव आहे की आपल्या घरात असणारा आपला नवरा असेल, आपला भाऊ असेल, आपला चुलता असेल, वेगवेगळ्या पक्षात जाऊन कामं करतात आणि स्थानिक लेवलचे प्रश्न तसेच कोलमडून पडलेले आहेत. त्यांना सांगा की बाबा आता हे सर्व थांबवा, तुमच्या सगळ्यांचा बापाचा बाप म्हणजे बाळासाहेब आंबेडकर आता येत आहेत. मागच्या टायमाला आम्ही कुणबी समाजाला आवाहन केलं होतं, आता अविदादा इथे आहेत. खूप मोठ्या पद्धतीची कुणबी उन्नती हक्क परिषद घेतली होती आणि कुणबी समाजाला बाळासाहेबांनी दाखवून दिलं की या घटनेमध्ये तुमची तरतूद काय, तुमचा अधिकार काय, तुम्हाला कशा पद्धतीचं फसवलं जातं इथं कुळ कायद्याच्या अंतर्गत, कुळ कायद्याचं नाव सांगून कशा कशा पद्धतीने तुम्हाला राबवलं जातंय. आणि अशा तादादमध्ये जेव्हा कुणबी समाजाला कळलं की आम्हाला घटनेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी कशा कशा पद्धतीचा अधिकार दिला, हे तुम्हाला सांगावं लागेल, बोलावं लागेल, त्याची चर्चा करावी लागेल, तुमच्या बुद्धीला घासावं लागेल आणि तरच आणि तरच त्यांच्या लक्षात येईल की आम्हाला ह्या सत्ताधाऱ्यांनी काय दिलं नाही, तर दिलं म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि तेच बाबासाहेब आंबेडकरांचे नातू बाळासाहेब आंबेडकर आपल्यापर्यंत येण्याचा प्रयत्न करतात आहे.